3.
जय श्रीराम. संपूर्ण महाराष्ट्रात गोवंश हत्याबंदी कायदा लागू आहे आणि यंदा 17 जूनला महाराष्ट्रामध्ये बकरीद साजरी होणार आहे. मुस्लिम बहुल भागामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र असलेल्या गोमातेची आणि भगवान शंकराला प्रिय असणाऱ्या नंदीची कत्तल केली जाते, त्या मुक्या जनावरांची कुर्बानी दिली जाते. तर माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की अशा प्रकारे कुठेही गोवंश कत्तलीसाठी बांधलेला असेल किंवा कुर्बानीसाठी वाहतूक होत असेल तर तातडीने तुम्ही माझ्याशी संपर्क साधा किंवा स्थानिक पोलिसांशी संपर्क साधा आणि त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करूया आणि आपल्या मुख्य जनावरांचे प्राण वाचवूया. त्याचप्रमाणे माझी शेतकरी बांधवांना देखील विनंती आहे की आपण आपला देशी गोवंश या 2 ते 3 दिवसामध्ये विकताना काळजी घ्या की खरंच तो शेतकऱ्यांपाशी जातोय का किंवा आपलेच काही हरामखोर हिंदू आहेत, कायदा झाल्यापासून शेतकरी बांधवांची फसवणूक करतात आणि 2 ते 3 हजार रुपये कसायांकडनं घेऊन ते कत्तलखान्यामध्ये बैल किंवा गाय पोचवण्याचं काम करतायत. तर अशा हरामखोर लोकांना शेतकरी बांधवांनी बळी पडू नका आणि आपल्या देशी गोवंशाची काळजी घ्या. धन्यवाद. जय श्रीराम, जय गोमाता.